तर आज ना सकाळची मी कामं वगैरे मस्तपैकी आटपून आता मी लागलेली आहे दुपारच्या जेवणासाठी. तर दुपारच्या जेवणामध्ये मी आज बनवणार आहे कढी, पण एक वेगळ्या पद्धतीने. त्याच्यामध्ये मी मेथी घालणार आहे, म्हणजे मेथीचे दाणे नाही, आपली पालक मेथी असते ना, ते घालणार आहे. तर इथे मी आता जेवणाला सुरुवात करते. त्याच्या आधी ना सर्वांना नमस्कार, मी अनुराधा अनुज होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. काल ना मी सर्व भाज्या साफ करून ठेवल्या होत्या ना, त्यातलीच मी एक मूठभर ना मेथी घेतलेली आहे आणि ती पाण्यात ठेवलेली आहे, जेणेकरून तिची सगळी माती निघून जाईल. तर इथे मी ना खाली दळण द्यायला गेली होती ना, म्हणजे कालचं दळण मी the साफ करून ठेवलं होतं ना तांदळाचं, ते मी द्यायला गेलेली. तेव्हा माझ्याकडे क इथे कढीपत्ता नव्हता, तर मी येताना ना मस्तपैकी भरपूर असा कढीपत्ता घेऊन आलेली आहे. त्यातला एक टाळा मी फोडणीसाठी काढून ठेवलेला आहे. म्हणजे आता मी कढी बनवण्याची तयारी करते ना, त्याची ही सगळी तयारी करून ठेवते. आणि बाकीचं सगळ्यांना मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गुंडाळून ठेवलेला आहे. आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये छान असा जितके दिवस व्यवस्थित पाच प्लास्टिकच्या पिशवीमध्येच ठेवाल ना, तर तो हिरवागार आणि चांगला ओलाच राहतो, नाहीतर मग सुकून जातो उघड्यावरती ठेवला तर. तर मी प्लास्टिकच्या पिशवीत तो भरून ठेवलेला आहे. तर इथे सगळी त कढीची तयारी करण्यासाठी मी इथे कोथिंबीर पण थोडीशी पाण्यामध्ये घातलेली आहे. आणि मी इथे ना भजी म्हणजे कढीमध्ये मी कढी पकोडा पण करणार आहे, त्यामध्ये पकोडे पण घालणार आहे. तर त्यासाठी ना पकोड्याची पहिला मी तयारी करण्यासाठी एकच कांदा घातलेला आहे आणि अशी दोन पळी मी बेसन घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी तिखट घातलं आहे, हळद घातलं आहे, धणेजिरे पूड घातलेली आहे थोडीशी, आणि ओवा घातलेला आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे आणि ए एक चमचा तिखट घातलेला आहे. ॲक्च्युली मी सांगितले वाटतं आधी, <laughs> त्यांना सांगता सांगता खूप गोंधळ होतो बोलता बोलता. तर ते सगळं मस्तपैकी बॅटर मी ना असं एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडीशी मी ना कोथिंबीर घालणार आहे. छान असं ना भजी जशी पातळ जसं भ भजीला बॅटर लागतं ना, त्याच्याचप्रमाणे मी थोडंसं पाणी घालून मस्तपैकी असं सैलसर भजीसाठी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. ते बघा इथे तुम्ही बघू शकता, मस्त असं मी पीठ भिजवून घेतलेलं आहे, चण्याचं पीठ पकोडे बनवण्यासाठी. तर आता ना ते पीठ मी बाजूला काढून ठेवलेलं, म्हणजे बनवून तयारी करून ठेवलेली आहे. आणि आता मी कढीसाठी तयारी करते. तर इथे कढी बनवण्यासाठी पहिला मी ना सगळी फोडणीची तयारी करून घेतलेली आहे. आणि ह्या कढीला फोडणी घालण्यासाठी ना पाचफोरण असतं ना, जसं धणे, जिरे, बडीशेप, मेथी आणि जिरं, हे सगळं पाचफोरण घ्यायचं असतं. त्याची तयारी करून ठेवलेली आहे एका प्लेटमध्ये मी. आणि त्याच्यानंतर इथे कढीपत्ता, लसूण जे पण मला फोडणीला लागणार आहे ना, आपण नॉर्मल दह्याची कढी बनवतो ना, त्याच्यामध्ये जे जे आपण घालतो ना फोडणीला, पण कढीपत्ता आणि लसूण आवर्जून घालायचा असतो आणि मिरच्या, कारण का आपण तिखट नाही बनवणार, हळदीवरती बनवतो ना, त्याच्यासाठी मिरची फोडणीला घातणार आहे. तर इथे मी सगळी ती तयारी करून ठेवलेली आहे. आणि जी मूठभर मी मेथी पाण्यात भिजत घातली होती ना, ती मी आता मस्तपैकी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. सगळं जेवढं मला फोडणीला लागणार आहे ना, त्याची मी आजूबाजूला सगळी तयारी करून ठेवलेली आहे.
तर तेल मस्तपैकी कढईत गरम झाल्याच्यानंतर हे बघा, पहिला मी ना ते पाचफोरण आहे ना ते घातलेलं आहे. ते तडतडल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत आणि मी झाकण मारलेलं, कारण की ते मिरच्यांच्या बिया खूप फटाफट अशा उडत होत्या. त्याच्यानंतर मी कढीपत्ता घातले. कढीपत्ता घातल्याच्यानंतर पण मी झाकण मारलेलं आहे, कारण की त्याचं पाणी आहे ना ते उडत होतं. त्यानंतर ना अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर असं हिंग घातलेला, पण ते हिंग घालताना ना माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झालेली आता एडिटिंग करताना. त्याच्यानंतर ते छान असं तेलात परतून झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी ही मेथी जी चिरलेली होती ना बारीक, ती फोडणीवरतीच घातलेली आहे आणि छान अशी मस्तपैकी त्याला परतून घेतलेली आहे एक एक ते असं दीड मिनटं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी ना चण्याचं पीठ घातलेलं आहे. ते पण मी फक्त अर्धा पळी इतकी असते ना आपली डाळीची पळी, ती अर्धाच घातलेली आहे, कारण का नाहीतर ते पिठल्यासारखं होतं आणि पिठल्यासारखं ते दह्याच्या कढीला काहीच अर्थ नसतं, असं वाटतं पिठलाच खाल्लं आहे. म्हणून मी ना खूप कमी घालते याच्यामध्ये बेसनचं, फक्त जरासं दाटसर येण्यासाठी मी बेसन घालते याच्यामध्ये. तर मस्तपैकी ना खमंग असं तेलावरती मी ना छान असं ते सगळं बेसन आहे ना ते असं परतून घेते. त्याच्याबरोबरच ना हे बघा, मी हिंग आतमध्ये ठेवलं, म्हणजे मी हिंग घातलेला होता पण ते व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेले आहे. तर इथे मस्तपैकी ना जोपर्यंत तेल असं सुटत नाही आहे ना त्या बेसनला, तोपर्यंत मी इथे बाजू आजूबाजूचा जेवढा पसारा आहे ना तो मी आटवून ठेवलेला आहे. आणि आता कढीमध्ये मला थोडासा गूळ घालायचा आहे, त्याच्यासाठी मी इथे गूळ थोडंसं चिरून ठेवलेला आहे. हे बघा, एकदम जरासंच मी पीठ घातल्यामुळे ना, बेसन घातल्यामुळे जास्त दा दाटसर असं मी माझी कढी होणार नाही आहे. तर ह्याच्यामध्ये मस्तपैकी आता पाणी घातलेलं आहे, अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, नाहीतर डायरेक्ट तुम्ही आता ह्याच्यामध्ये ताक जर ओतलत ना तर ते फाटण्याची शक्यता असते. म्हणून मी पहिला पाणी घालून घेते, पिठल्यासारखं बनवते. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, गूळ आताच घालून घेतलेला आहे. बरोबर छान मस्तपैकी ते चण्याच्या पिठाला पण लागलं ना, म्हणजे बेसनला, की मस्त असं खमंग त्याचा सुगंध पण येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते, कारण का ते पूर्ण पिठाला ना मीठ आणि गूळ ना छान असं लागलेलं असतं. त्याच्यानंतर ना मी मस्तपैकी आता ते एका साईडला ठेवलेलं आहे, म्हणजे त्याला अजून एक ते दोन मिनटं ना ते पिठलं चांगलं शिजलं पाहिजे आहे. तोपर्यंत इथे मी ना कढई ठेवलेली आहे, कढई छान अशी गरम होईल. तर इथे बघा, तुम्ही बघू शकता की पिठलं छान असं सुकलेलं आहे आणि मस्त शिजलेलंसुद्धा आहे. ह्याच्यामध्ये मी ना आता डायरेक्ट ताक घातलेला आहे. मी दह्याची म्हणजे दही घोटून केव्हाच कढी बनवत नाही, मला हे बरं पडतं. एक ताकाची बॅग म्हणजे मला एक अंदाज पण येतो की आम्हाला एक ताकाची बॅग जेव्हा मी कढी बनवते ना एकदम आम्हाला परफेक्ट चौघांना बरोबर पुरते. तर इथे मस्तपैकी बघा, इथे कलर पण छान आलेला आहे, अजून कलर येणार आहे. एक दोन उकळी आली ना की छान कलर येईल त्याला. तर इथे ताक वगैरे घातल्याच्यानंतर जेवढं पाणी पाहिजे तेवढं त्या ता कढीमध्ये घातलेलं आहे आणि कढी एका साईडला स्लो गॅसवरती ठेवलेली आहे. दुसऱ्या साईडला इथे ना मी पकोडे काढायचे आहेत ना, म्हणून मी इथे भजे सगळे असे तळून घेतलेले आहेत. आणि ही एकदम साधी सोपी, ह्याच्यामध्ये काय झंझटगिरी जास्त नाही आहे. नुसतं कोण कोण ना कांदा न घालता फक्त बेसनसुद्धा घालतात मोस्ट ऑफ, आणि त्याचे पकोडे बनवून काढतात. तर इथे मस्तपैकी छोटे छोटे अगदी छोटे छोटे मी ह्याचे भजी बनवून घेतलेली आहे. आणि मस्तपैकी ना एक पाच मिनटं पाच ते सात मिनटं मी अशी मस्तपैकी खरपूस अलटून पलटून अशी शेकवून घेतलेली आहे. तोपर्यंत हळूहळू एका साईडला ना कढीला मस्तपैकी कड पण येतो आहे, म्हणजे छान अशी बॉईल पण होते, पण खूप फास्ट गॅसवर नाही ठेवायची, नाहीतर कढी फाटते. तर इथे बघू शकता तुम्ही मस्तपैकी कढीला बघा किती छान कलर आलेला आहे, म्हणजे एकदम पिवळ्या कढीमध्ये हिरवं हिरवं सगळी ती पानं आहेत ना ती छान वाटत आहेत. आणि आता याच्यामध्ये मी सगळे जेवढे भजी बनवणार आहे तेवढे सगळे सोडून घेणार आहे. आणि मस्तपैकी ना आता मी जेव्हा भजी टाकली ना कढीमध्ये तेव्हा मी हे बंद करून घेतली होती, गॅस बंद करून घेतलेलं. आणि मग जेव्हा मला परत आता एक बॉईल काढायचं आहे ना अजून भजी टाकल्याच्या नंतर, तेव्हा मी परत गॅस आता चालू करणार आहे. तर मी हा दुसरा बॅच टाकलेला आहे ह्याचा भजीचा. त्याच्यामध्ये तुम्ही हा स्पॅच्युला आहे ना त्याने ना म्हणजे काहीही कुठलाही बॅटर जर क्लीन करायचं असेल ना टोपात, इतका हा इझी पडतो, इतका छान म्हणजे पूर्ण क्लीन होतं. आपल्या हाताने जरी किती काढण्याचा आपण प्रयत्न केला ना तरी पण ना तो व्यवस्थित निघत नाही, पण त्या स्पॅच्युलाला ना जरा पण म्हणजे टोपात न राहताना सगळा क्लीन होऊन जातो. तर इथे ना आता मस्तपैकी बघा कढी माझी सगळी पूर्ण तयार झालेली आहे. अजून हा ह्या बॅच आहे ना सेकंड बॅच, त्यातली अजून मला त्याच्यामध्ये पकोडे टाकायचे आहेत कढीमध्ये. तर इथे ना सेकंड बॅच व्हायला थोडासा टाईम लागणार आहे ना, म्हणजे आता नुकतेच टाकलेले आहेत ना पकोडे त्याच्यामध्ये. तोपर्यंत ना मी इथे सगळे मस्तपैकी आजूबाजूचा ओटा वगैरे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे मला. तर ते माझं सगळं एका साईडला काम चाललेलं आहे. तर इथे मस्तपैकी आता मी कढीचं बघा गॅस परत लावलेला आहे, म्हणजे माझा तर मी सेकंड बॅच जो आहे ना पकोड्याचा ते मी टाकणार आहे. तर इथे ना मी बाहेर गेलेली, आता मितू आली होती ना कॉलेजमधून, म्हणून मी दरवाजा खोलायला गेलेली. तर इथे मस्तपैकी बघा आता छान माझे पकोडे पण छान झालेले आहेत आणि माझी कढी पण त्याच्यामध्ये टाकल्याच्यानंतर मस्तपैकी ना गॅस जेव्हा चालू करतो ना तेव्हा पकोडे म्हणजे अजिबात कच्चे राहण्याची शक्यता एकदम कमी असते. कारण का जरी आतमध्ये जर असं जरी कुठे मध्यभागी एकदम पिठूळ जरी असेल ना तरी ह्या पकोड्यामध्ये ना पाच मिनटं एक कड काढलं ना हे टाकल्याच्यानंतर पकोडे टाकल्याच्यानंतर की ते छान असे फुलतात आणि सगळं छान पीठ पण शिजून निघतो. तर इथे मस्तपैकी माझं बघा आजचा ताट दुपारचं तयार झालेलं आहे. कढी पकोडे, दुपारी मी भाजी बनवलेली ह्याची पडवळची भाजी ती होती, चपाती आणि भात. चला तर आता मी जेवून घेते आणि आता मी निघणार आहे कामासाठी. तर भर दुपारी मला इतका कंटाळा येतो ना जेव्हा दुपारची ऑर्डर वगैरे असते तेव्हा. पण तिकडे गेल्याच्यानंतर ना माझी ऑर्डर तिथे गेल्याच्यानंतर त्यांच्या घरात गेल्याच्यानंतर माझी ऑर्डर कॅन्सल झाली. तर मला ना मी गेली होती चार वाजता आणि बघा लगेच साडेसहाला आली. फक्त त्यांना फूट मसाज दिला दोघींना आणि मग मी घरी आली.
तर इथे आल्याच्यानंतर परत मग दुप संध्याकाळच्या जेवणाला आता मी मला तयारी करायची होती, पण माझं ठरलेलं होतं की संध्याकाळी काय जेवणामध्ये बनवायचं होतं. त्याच्यामुळे मी पहिला आल्याच्यानंतर चहा पाणी वगैरे घेतला, मस्तपैकी फ्रेश झाली आणि संध्याकाळच्या जेवणाला लागलेली आहे. तर इथे मला संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवायचं होतं मुगाची डाळ टाकून शेपूची भाजी. ही पण मी मस्तपैकी कालच भाजी साफ वगैरे करून ठेवलेली आहे. आणि इतकं इतकं बिझी म्हणजे जेव्हा आपलं शेड्यूल दिवसभराचं बिझी असतं ना, तेव्हा अगोदर साफ करून वगैरे ठेवलेल्या भाज्या वगैरे असतात ना, त्या अशा ऐन टायमाला बनवायला खूप बरं पडतात. म्हणजे झटपट म्हणजे साफ करायची आहे मला, मग ती हे करून ठेवायची आहे, निवडून ठेवायची आहे, कापून ठेवायची आहे, अशी काही झंझटगिरी राहत नाही. आणि पालेभाजी तर मोस्ट ऑफ ना साफ करून ठेवलं ना की पाण्यात घातल्या की फटाफट कुठल्याही पालेभाज्या म्हणजे फक्त साफ करून ठेवायची, की बनवायला लगेच इझी आणि सोपे, आणि ते शिजतात पण लवकर, म्हणजे पंधरा मिनटामध्ये पालेभाज्या सगळ्याच होऊन जातात. इथे आता ना कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ज्या कढईमध्ये मी दुपारी भजी बनवून घेतलेली ना, त्यातलंच अर्धं तेल, थोडंसं तेल ना मी एक्स्ट्रा होतं जास्तीचं, ते काढून घेतलेलं आहे. आणि फक्त फोडणीसाठी भाजीसाठी जेवढी लागणार आहे ना तेवढीच मी इथे कढईमध्ये ठेवलेली आहे. मस्त या फोडणीला ना मिरची आणि लसूण भरपूर घालायची आहे, म्हणजे लसूण मोस्ट ऑफ जास्त घालायची आहे. ती तेलात फोडणी घातल्याच्या नंतर ना मस्त अशी खमंग सुगंध आला आणि ती अशी तांबूस रंगावरती झाली ना की मग ह्याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. कांदा पण छान असा गुलाबी झाल्याच्यानंतर जी मी पाण्यामध्ये शेपू ठेवली होती ती मस्तपैकी बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती फोडणीला घातलेली आहे. त्याच्याबरोबरच मी ह्याच्यामध्ये जी मुगाची डाळ होती ना ती आधीच भिजवून ठेवलेली होती एक तास आधी, ती घातलेली आहे. तर माझं इथे फक्त थोडंसंच हे झालं की मुगाची डाळ ना एक तास न भिजवता थोडंसं पंधरा मिनटं आधी जरी भिजवली असती ना तरी ती शिजायला थोडी टाईम लागली असती, ते चाललं असतं. म्हणजे कारण का माझी भाजी ना बनवताना माझी मुगाची डाळ आहे ती जरा जास्त शिजली गेलेली आहे. तर इथे मस्तपैकी आता ते पण भा तेवढं काही फरक पडत नाही ह्याच्यामध्ये भाजीमध्ये, पण ती दिसायला ना अशी अख्खी अख्खी जेव्हा चण्याची मुगाची डाळ असते ना भाजीमध्ये तर ती दिसायला ना खूप छान वाटते. पण हे तर असो, पण इथे मला आता सगळं झालेलं आहे, त्याच्यानंतर मी काहीच करू शकत नाही. <laughs> जेव्हा भाजी शिजल्याच्या नंतर, आणि जर लवकर काढली असती तर मग माझी शेपू राहिली असती शिजायची. तर चला इथे भाजी वगैरे मस्तपैकी फोडणीला घातल्याच्या नंतर मी इथे तुम्हाला हेच सांगते की जे मी दळण काढलेलं होतं ना ते काल मी रविवारी दिलं नव्हतं, मी सकाळी ना दिलं होतं, दुपारी म्हणजे ते दळायला मी दुपारी दिलेलं. काल रविवार असल्यामुळे जिथे मी देते ना दळण तिथे रविवारचे ते बंद ठेवतात. तर आज मी दुपारीच देऊन आलेली आहे आणि येताना संध्याकाळी मी घेऊन आलेली आहे. तर इथे मस्तपैकी एका साईडला शेपूची भाजी शिजते आणि दुसऱ्या साईडला मी आता ते पीठ मी मळून घेतलेला आहे. म्हणजे शेपूची भाजी आहे तर भाकरीची तांदळाची भाकरी झालीच पाहिजे ना, त्यासाठी मी इथे भाकरीची तयारी केलेली आहे. कारण का मुलांना ज्वारीची, बाजरीची किंवा नाचणीची कुठलीच भाकरी आवडत नाही. खातात एखाद्या वेळेस कुठली तरी, म्हणजे ज्वारीची भाकरी असेल ना ते एखाद्या वेळेस खातात, पण मोस्ट ऑफ बाजरीची किंवा नाचणीची भाकरी लोकं खायला मागत नाही. मग आता अनायसे पीठ मी दळूनच आणलं होतं ना, सॉरी तांदूळ दळून आणले होते ना, पीठ नाही, पीठ दळलं जात नाही. <laughs> तर ना मी इथे तांदूळ दळून आणले होते ना, तर याचाच आता मी विचार केला की आयुषला पहिला विचारलेला की तांदळाची भाकरी खाणार की ज्वारीची खाणार, तर नाही तांदळाचीच पाहिजे. आज खूप दिवसांनी मी पीठ आणलं होतं, त्याच्यामुळे नाही तर तांदळाचीच आज भाकरी बनव. म्हणजे ठीक आहे चालेल. मग मी इथे मस्तपैकी आता ना छान अशा तपातप थप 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 थापून भाकऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि आमच्या चौघांसाठी म्हणजे ए चार ते पाच भाकऱ्या बस होतात, पण केव्हा तरी पीठ जास्त भिजलं गेलं ना की मग एखादी भाकरी जास्त होते. तर इथे मस्तपैकी म्हणजे एका साईडला भाजी पण शिजते आणि दुसऱ्या साईडला मी इथे भाकऱ्या पण बनवून घेते. तर इथे तुम्ही भाजीमध्ये सगळं झालेलं आहे, फक्त ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं जरासं कूट टाकायचं आहे, ते मी टाकून घेणार आहे. भाकरी होता होता मधी मधी ना भाजी छान अशी परतून घेते मी. म्हणजे दोन ते तीन अशी शेगड्या असतील ना, ॲक्च्युली माझी तिसरी शेगडी आहे ना ती काही कामाचीच नसते किंवा त्याच्यावरती कायम माझा एक गरम पाण्याचा हंडा भरलेला असतो, त्याच्यामुळे ती मला कधी जास्त उपयोगात येत नाही. अगदी मला खूप एमर्जन्सी म्हणजे ऑर्डर वगैरे असेल किंवा जास्त जेवण बनवायचं असेल, कोण येणार असतील तरच मी तो हंडा बाजूला काढून तो तिसरी शेगडी पण मी यूज करते. पण मोस्ट ऑफ घरामध्ये जेव्हा जेवण वगैरे बनवते ना तेव्हा त्याला शेगडीला म्हणजे मी यूज करत नाही ती तिसरी शेगडी. तर इथे माझ्या दोन शेगडीवरती सगळं आरामात काम म्हणजे जेवण होऊन जातं. तर इथे मस्तपैकी बघा भाजी छान शिजलेली आहे. ह्याच्यामध्ये मी ना आता शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे थोडंसंच, अगदी एकाच चमचा, आणि मस्तपैकी भरपूर असं खोबरं घातलेलं आहे. कारण का आमच्याकडे कोकणी लोकांना मोस्ट ऑफ खोबऱ्याचं खूपच हे असतं ना की खोबऱ्याशिवाय कुठल्या भाज्या होत नाहीत, पण शेपूच्या भाजी शेंगदाण्याचं थोडंसं कूट असेल ना तर खूप छान लागते. तर इथे मस्तपैकी ना अजून मी एक दोन तीन मिनटं छान अशी वाफवून घेतलेली आहे. जेव्हा शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं टाकलेलं ना त्याच्यानंतर ना दोन ते तीन मिनटं मी भाजी छान अशी वाफवून घेतलेली आहे. तर इथे मस्तपैकी माझी भाजी झालेली आहे आणि हे पण झालेले आहे, भाकऱ्या पण मोस्ट ऑफ सगळ्या झालेल्या आहेत.
चला तर मैत्रिणींनो, सगळं जेवण वगैरे झालेलं आहे. आता माझं किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करायचं बाकी आहे. थोडीशी भांडी पडलेत ना ती सुद्धा घासायची आहे. तर झाली माझी शेवटची भाकरी पण झालेली आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि आवडला असेल ना तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि उद्या परत भेटूया आपण नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.
घरात सगळ्यांना आवडणारं साधं सिंपल गावरान पद्धतीचं जेवण.